नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नितेश एज्युकेशन फ्रॉममध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra bhugol या घटकातील महाराष्ट्रातील खनिज संसाधने यांच्या संबंधित MPSC परीक्षेत विचारलेले आपण सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह बघणार आहोत. चला सुरुवात करू आजचा व्हिडिओ. तुमचा पहिला क्वेश्चन, महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजांचे विस्तृत साठे आढळतात. STI पूर्व 2011चा क्वेश्चन आहे. पर्याय बघा, नागपूर व गोंदिया, सातारा व सांगली, यवतमाळ व परभणी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, नागपूर व गोंदिया. महाराष्ट्रातील नागपूर व गोंदिया जिल्ह्यामध्ये मॅंगनीजचे साठे हे विस्तृत प्रमाणात आढळतात. तुम्हाला हा जे टॉपिक आता मॅंगनीजबद्दल थोडी इन्फॉर्मेशन बघू. मॅंगनीजचे साठे कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आढळतात हे आता बघा, जिल्हा बघा, एक तर भंडारा, गोंदिया, नागपूर आणि दक्षिण महाराष्ट्रातील जे सिंधुदुर्ग, कोकणातील दोन जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग एक आहे आणि दुसरा आहे कोल्हापूर. या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजचे साठे आढळतात हे लक्षात ठेवा. धारवाड खडकात, आता मॅंगनीज कुठल्या खडकात आढळते हे पण विचारू शकतात, तर हे लक्षात ठेवायचे, जे मॅंगनीज आहे ते धारवाड खडकात आढळते. धारवाड खडकात मॅंगनीज आढळते हे लक्षात ठेवायचे. जांभा खडकात काय आहे तर बॉक्साईड जे आहेत ते जांभा खडकात आढळते. धारवाड खडकात आढळते हे लक्षात ठेवा. मॅंगनीज धारवाड खडक. उत्पादनात महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक हे लक्षात ठेवा. मॅंगनीज जे उत्पादनात महाराष्ट्राचा कुठला क्रमांक आहे तर दुसरा क्रमांक आहे मॅंगनीज उत्पादनात. एकूण उत्पादनापैकी 24%, एकूण भारताचं जेवढं मॅंगनीज उत्पादन होते त्याचे 24% उत्पादन एकट्या महाराष्ट्रात होते. महाराष्ट्रात कुठला क्रमांक आहे? दुसरा. उत्पादनात 24% उत्पादन महाराष्ट्रात होते. चला नेक्स्ट क्वेश्चनवर. क्वेश्चन नंबर 2, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी 40% साठा कोणत्या खनिजाचा आहे? पर्याय बघा, मॅंगनीज, लोह खनिज, कोळसा किंवा यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए मॅंगनीज. आता आपण पाठी बघितलं तर तुम्ही ते कन्फ्यूज नका होऊ. एकूण उत्पादनापैकी 40% साठा हा कुठे? महाराष्ट्रामध्ये. लेकिन उत्पादन किती होते तर फक्त 24%. एकूण भारतातील जर असं विचारलं की मॅंगनीजचं उत्पादन महाराष्ट्रात किती टक्के होते तर एकूण उत्पादनातील 24% उत्पादन महाराष्ट्रामध्ये होते. काय होते उत्पादन, आणि साठा किती आहे तर एकूण भारताच्या साठ्यापैकी मॅंगनीजचा साठा 40% साठा हा महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात ठेवा. साठा 40% महाराष्ट्रात आणि उत्पादन किती होते एकूण भारताचा 24%. आता आपण पाठी बघितलं होतं एकूण 24% उत्पादन होते. महाराष्ट्राचा कुठला क्रमांक आहे तर महाराष्ट्राचा उत्पादनामध्ये दुसरा क्रमांक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनवर. क्वेश्चन नंबर 3, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? PSI पूर्व 2012चा क्वेश्चन आहे हा. दगडी जे कोळसा आहे त्याचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? आता पर्याय बघा, औष्णिक विद्युत ऊर्जा, आण्विक ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा किंवा यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए औष्णिक विद्युत ऊर्जा. जर आपण बघितलं तर एकूण जे महाराष्ट्रात दगडी कोळसा होतो त्याचा 67% जो वापर होतो ते औष्णिक विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी केला जातो. किती? एकूण 66.7%. आता जे दगडी कोळसा ते महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आढळते ते बघा, तर हा चंद्रपूर, यवतमाळ जे विदर्भातील जिल्हे आहेत त्यात आढळते. यवतमाळ, नागपूर, अजून कुठले जिल्हे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे पश्चिम महाराष्ट्रातील जो दोन जिल्हे आहे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग. कोळशाचा वापर कशासाठी होतो? तर औष्णिक विद्युत ऊर्जा वापर याचा वापरसाठी होतो 67%. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जी विद्युत निर्मिती केली जाते ती दगडी कोळसा यापासून केली जाते. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 4, खालील धातूपैकी कोणता धातू जांभा म्हणजे लेटेराईट खडकात आढळतो? पर्याय बघा, सिलिका, मॅग्नीज, लोहखनिज किंवा बॉक्साईड. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी बॉक्साईड. जांभा जी मृदा असते किंवा जांभा खडक असतो त्याचा लेटेराईट खडक म्हणतात, तर यात जांभा हा खडक आढळतो. जांभा खडकात ही जी बॉक्साईड आढळतो हे लक्षात ठेवा. तर हे जिल्हे बघा, आता जे जांभा खडक आहे, जी जांभा मृदा आहे, हे 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस असलेला जो एरिया आहे त्यामध्ये आढळते. कुठली? बोकची जांभा मृदा किंवा तो खडक आहे. कोकणात जांभा खडक आढळतो. आता यामध्ये मॅग्नीजचा साठा आहे. कुठले कुठले जिल्हे बघा, कोल्हापूर, कोल्हापूर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जे पश्चिम महाराष्ट्रातील कोकणातील जिल्हे ते सगळेच आहे. रत्नागिरी, रायगड, सातारा, रायगड व सातारा व सांगली हे लक्षात ठेवा. सातारा, सांगली या जिल्ह्यात जे बॉक्साईड आढळते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा क्रमांक बघितलं तर महाराष्ट्राचा चौथा क्रमांक आहे भारतात. बॉक्साईड उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा कुठला क्रमांक आहे हा एक स्टेटमेंट देऊ शकता ते, तर चौथा क्रमांक आहे हे लक्षात ठेवा. एकूण उत्पादन किती होते तर एकूण भारताचा महाराष्ट्रामध्ये 6% उत्पादन होते. 6% उत्पादन बॉक्साईडचं कुठे होतं? महाराष्ट्रामध्ये. एकूण टक्के किती टक्के? 6% उत्पादन महाराष्ट्रात होते बॉक्साईडचे. महाराष्ट्राचा कुठला क्रमांक आहे भारतात तर चौथा क्रमांक आहे. बॉक्साईडचा वापर कशासाठी होतो तर ॲल्युमिनियमसाठी वापर होतो. ॲल्युमिनियम निर्मितीसाठी याचा वापर केला जातो. कशासाठी? बॉक्साईडचा वापर. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 5, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत? पर्याय बघा, वृद्धा, वेनगंगा, पोंगोळी किंवा वाघ. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए वृद्धा. आता जे दगडी कोळसा आहे, जो दगडी कोळसा आहे तो जो वृद्धा नदीच्या खोऱ्यात पण आढळतो आणि वेनगंगा नदीच्या पण खोऱ्यात आढळतो, पण जास्त हा वृद्धा नदीच्या खोऱ्यात आढळतो हे लक्षात ठेवा. दगडी कोळसा जास्तीत जास्त पर्सेंट त्यांनी विचारले दगडी कोळशावर, हे लक्षात ठेवा जर खनिज साधन संपत्तीवर क्वेश्चन आला असेल तर. क्वेश्चन नंबर 6, खालीलपैकी कोणते मृदा लोहाचे ऑक्साईड व ॲल्युमिनियम समृद्ध असते? इथे मृदावर क्वेश्चन असा समजू नका की मृदा टॉपिकवरील क्वेश्चन आहे हा, तर हा कशावर? खनिज साधन संपत्तीवरील क्वेश्चन आहे. लोहांचे ऑक्साईड व ॲल्युमिनियम कुठल्या मृदेमध्ये आढळते? पर्याय बघा, काळी मृदा, लेटेराईट मृदा, दलदलीय मृदा किंवा बॉक्साईड मृदा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी लेटेराईट मृदा. लेटेराईट मृदा म्हणजेच जांभी मृदा हे लक्षात ठेवा.
जांबी मुर्दा कधी कधी नाव ते दुसरं देतात. तर जांबी मुर्दा हे जांबा खडक किंवा मुर्दा हे कुठल्या प्रदेशात आढळते? तर 200 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस असेल तर त्या एरियामध्ये जांबी किंवा लेटेराईट मुर्दा आढळते. जिल्हे कोकणातील सर्व जिल्हे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर हे जिल्हे लेटराईट मुर्दा आढळते. सातारामध्ये पण आढळते. तर कोकणातील जिल्हे रायगड आपण बघितलं तर सिलिका व लोह्याचं प्रमाण लेटराईट मुर्दामध्ये जास्त असते, हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 7. महाराष्ट्रात दगडी कोळसाचे सर्वात मोठे साठे कुठे आढळतात? दगडी कोळसाचे सर्वात मोठे साठे पर्याय बघा, कोल्हापूर, सोलापूर, नवापूर किंवा बल्लारपूर. तर यापैकी पर्याय ऑप्शन डी बल्लारपूर. आता बघा कोळसाचे जे उत्पादन होतं तर कोळसा आपल्याला आढळतो एकतर वेनगंगा नदीच्या खोऱ्यात, वेनगंगा नदीच्या खोऱ्यात. दुसरा आपल्याला आढळतो तर वृद्धा नदीच्या खोऱ्यात, वृद्धा नदीच्या खोऱ्यात. तर वृद्धा नदीच्या खोऱ्यात जे आपल्याला हे आढळतं जे दगडी कोळसा आहे त्यापैकीच एक ठिकाण आहे बल्लारपूर, यामध्ये आपल्याला हा आढळतो काय दगडी कोळसा. अजून एक ठिकाण कुठले जिल्हे आहे तर यवतमाळ, यवतमाळ व चंद्रपूर या जिल्ह्यात दगडी कोळसा आढळतो, हे लक्षात ठेवा. वापर कशासाठी होतो तर औष्णिक ऊर्जा निर्मितीसाठी, याचा विद्युत निर्मितीसाठी याचा वापर होतो. किती टक्के तर 67% टक्के याचा वापर होतो. कुठे कुठे आढळतो दगडी कोळसा? वेनगंगा नदीच्या खोऱ्यात. आता एक खोऱ्यात सांगितलं की त्याच्यानंतर काही जिल्हे आहेत ते लक्षात ठेवा तुम्ही. वृद्धा नदीच्या खोऱ्यात यापैकी एक ठिकाण आहे बल्लारपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर या ठिकाण दगडी कोळसा आढळतो, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 8. खालीलपैकी कोणता दगडी कोळसा सर्वात उच्च प्रतीचा असतो किंवा मानला जातो? राज्यसेवा मुख्य 2018चा क्वेश्चन आहे. पर्याय बघा, एथेसाइट, बिटुमिनस, लिग्नाइट किंवा पीठ. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए एथ्रेसाइट. आता दगडी कोळसाचे काही शुद्धतेनुसार प्रकार पडतात, तर एकूण 4 प्रकार पडतात. दगडी कोळसाचे किती प्रकार पडतात? 4 प्रकार पडतात शुद्धतेनुसार. ते 4 प्रकार कुठले आहेत ते पर्यायामध्ये दिले बघा. पहिला आहे एथेसाइट, हा पहिला. एकूण शुद्ध जे यामध्ये कोळसा असतो, कार्बन असतो, तो असतो 90 ते 95%, 90 ते जे 90 ते 95% यात काय असतो शुद्ध हा कार्बन असतो. दुसरा आहे बिटुमिनस, हा दुसरा प्रकार आहे कोळसाचा, तर यामध्ये 70 ते 80% कार्बन असतो. तिसरा आहे लेटेराईट, हा लेटेराईट तिसरा प्रकार आहे, 40 ते 50% यामध्ये कार्बन असतो, शुद्ध कार्बन. आणि चौथा जो सर्वात खालचा आहे तो पीठ, यामध्ये 40% कमी कार्बन असतो. हे कधी कधी उतरता क्रम किंवा चढता क्रम देऊ शकतात. आता बघा कोळशाचे हे लक्षात ठेवा, कोळशाचे 4 प्रकार पडतात शुद्धतेनुसार. पहिला कोणता आहे एथेसाइट, दुसरा बिटुमिनस, तिसरा लिग्नाइट आणि सर्वात खालचा कुठला आहे पीठ. शुद्धता किती आहे? 40% कमी, हे लक्षात ठेवायचं. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 9. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? क्रोमाइट धातू STI मुख्य 2016चा क्वेश्चन आहे. पर्याय बघा, कोल्हापूर व सोलापूर, ठाणे व नाशिक, नागपूर व अमरावती किंवा भंडारा, नागपूर किंवा गोंदिया. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, भंडारा, नागपूर व गोंदिया. आता क्रोमाइट म्हणजे जे धातू असतात, जे समजा एका हिरे असतात त्यावर जे निर्मित त्यांची जी डिझाईन केली जाते त्यासाठी क्रोमाइट याचा वापर केला जातो. तर भारताचा 10% साठा महाराष्ट्रात आहे. भारताचा 10% साठा किती कुठे आहे? महाराष्ट्रात. हे विचारू शकतात की एकूण क्रोमाइटचा भारतात किंवा भारताचा एकूण क्रोमाइटचा महाराष्ट्रात किती टक्के उत्पादन होते, तर 10% उत्पादन होते, लक्षात ठेवायचे. क्रोमाइट आढळणारे जिल्हे ते विचारू शकतात, तर मी जिल्हे सांगतो तुम्हाला. जिल्ह्यामध्ये आहे पहिला भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, हे लक्षात ठेवा, रत्नागिरी. क्रोमाइट कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आढळतो? भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी. आता कधी कधी ते काय प्रश्न विचारतील तर जे सगळे जे खनिज साधन संपत्ती आहे ते सगळे कुठल्या जिल्ह्यामध्ये आढळते सर्वात जास्त, तर गोंदिया जिल्ह्यात आढळते, हे लक्षात ठेवायचे. भंडारा किंवा गोंदिया जिल्ह्यात सर्वात जास्त खनिज साधन संपत्ती आढळते गोंदिया जिल्ह्यात, हे लक्षात ठेवायचे. चला नेक्स्ट क्वेश्चनवर, क्वेश्चन नंबर 10. महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. डोलोमाइट हा एक खनिज आहे. पर्याय बघा, अमरावती व अकोला, नांदेड व परभणी, हिंगोली व वाशिम किंवा यवतमाळ किंवा रत्नागिरी, हा ऑप्शन डी आहे. तर पर्याय बघा ऑप्शन डी यवतमाळ व रत्नागिरी. उत्तर काय आहे? यवतमाळ व रत्नागिरी. आता डोलोमाइट जे साठे यवतमाळ व रत्नागिरी जिल्ह्यात आढळतात, तर याचा उपयोग काय होतो डोलामाइटचा? यामध्ये अजून दोन जिल्हे ॲड करा तुम्ही, कुठे आढळतात? रत्नागिरीमध्ये आपण ते आढळतात, रत्नागिरी व नागपूर हे 4 जिल्ह्यात आढळते. यवतमाळ, रत्नागिरी, सॉरी रत्नागिरी झाले 3 जिल्हे, यवतमाळ, रत्नागिरी व नागपूर यामध्ये डोलोमाइट आढळते. डोलोमाइटचा वापर कशासाठी होतो हा नाही विचारला, अजून विचारू शकता ते डोलोमाइटचा वापर कशासाठी होतो, तर याचा वापर होतो लोह पोलाद निर्मिती करण्यासाठी. लोह पोलादाची निर्मिती करण्यासाठी याचा वापर होतो, हे लक्षात ठेवा. निर्मिती करण्यासाठी याचा वापर होतो. एकूण जे उत्पादन होते त्या 90% उत्पादन हे लोह पोलाद निर्मितीसाठी केला जातो डोलोमाइटचा. आणि याचा दुसरा उपयोग होतो खत निर्मितीसाठी. खत निर्मितीसाठी हा नाही वाचायला, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे एक्स्ट्रा. अजून डोलोमाइटचा वापर कशासाठी होतो हे अजून विचारलं नाही, विचारू शकतात. लोह पोलाद निर्मितीसाठी याचा वापर होतो आणि खत निर्मितीसाठी याचा वापर केला जातो. आता महाराष्ट्रातील खनिज साधन संपत्ती हे वाचत असताना कुठल्या जिल्ह्यात आढळते हे लक्षात ठेवायचे, त्यामध्ये कुठले कुठले घटक आढळतात हे लक्षात ठेवायचे आणि त्याचा वापर कशासाठी होतो हे लक्षात ठेवायचे. किती पर्सेंट कुठल्या जिल्ह्यात आढळते किंवा पहिला जिल्हा कुठला, लास्टचा जिल्हा कुठला किंवा पहिले 5 जिल्हे, पहिला राज्य कुठला, महाराष्ट्राचा कुठला क्रमांक लागतो भारतामध्ये, एकूण भारताचा महाराष्ट्रामध्ये किती टक्के खनिज आढळतो, ते जो पण खनिज असेल हे तुम्ही वाचून टाका.
जर तुम्हाला ते वाचायचं असेल किंवा रीड करायचं असेल महाराष्ट्रातील खनिज साधन संपत्ती, तर याआधी आपण एक व्हिडिओ बनवला होता महाराष्ट्रातील खनिज साधन संपत्ती, ते खूप लोकांनी बघितलं. खाली जे डिस्क्रिप्शन असेल त्यामध्ये तुम्हाला एक लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तो व्हिडिओ पहा, महाराष्ट्रातील खनिज साधन संपत्ती आपण डिटेलमध्ये घेतला आहे. आणि तुम्हाला ते रीड करायचे असेल किंवा वाचायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अजून एक लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते वाचू शकतात. यामध्ये आपण काय बघितलं, महाराष्ट्रातील खनिज साधन संपत्तीतील MPSCतील PYQ बघितलं, जे 10 PYQ आपण बघितलं. तर हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला विचारू शकतात. आणि आज जो व्हिडिओ आहे त्याला शेअर करा चांगला वाटला असेल तर. आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.